नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे पुन्हा एकदा Marathi Live चॅनलवरती. मित्रांनो, आता शेतकऱ्यांसाठी केंद्र सरकारची नवीन योजना आहे. शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये येणार 20,000 रुपये. अशा प्रकारे सकाळच्या पेपरमध्ये ही बातमी आहे. केंद्र सरकार शेतकऱ्यांच्या कल्याणकारी आणि त्यांची स्थिती सुधारण्यासाठी सातत्याने नवनवीन पावले उचलत आहे. आता शेतकऱ्यांसाठी आणखी एक मोठा निर्णय घेतला जाऊ शकतो, ज्यामुळे त्यांचे उत्पन्न वाढू शकते. तर बघूया सविस्तर बातमी काय आहे. त्या अगोदर जर आपण चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि जी बाजूला घंटी दिसते आहे ना, तिला सुद्धा एकदा प्रेस करा, म्हणजे व्हिडिओची नोटिफिकेशन सूचना तुम्हाला सर्वात अगोदर येऊन पोहोचेल तुमच्या मोबाईलवर. बघा सविस्तर बातमी काय आहे. यावेळी आता सरकारने शेतकऱ्यांना प्रोत्साहन देण्यासाठी नैसर्गिक शेतीला चालना देण्याचे नियोजन केले आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचे सरकार शेतकऱ्यांना नैसर्गिक शेतीचा अवलंब करण्यासाठी प्रेरित करणार आहे. सरकारने या दिशेने एक मोठे पाऊल उचलण्याची जी योजना आहे ती आखली आहे, ज्या अंतर्गत आता शेतकऱ्यांना हेक्टरी 15 ते 20 हजार रुपये प्रोत्साहन दिले जाऊ शकते. हे पाऊल शेतकऱ्यांसाठी आर्थिक प्रोत्साहन म्हणूनही काम करेल. केंद्र सरकारने National Mission for Natural Farming याला मान्यता देण्याचे संकेत दिले आहे. हा प्रकल्प देशभरातील 7.5 लाख हेक्टर जमिनीवर राबवला जाणार आहे. या मिशनसाठी अंदाजे 2500 कोटी रुपयांचा खर्च येणार असल्याचे सांगण्यात आले आहे. या योजनेअंतर्गत सुमारे 1 कोटी शेतकऱ्यांना याचा लाभ मिळण्याची शक्यता आहे. या योजनेअंतर्गत सरकार थेट शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये प्रोत्साहन पाठवेल, ज्यामुळे भ्रष्टाचार आणि मध्यस्थांची गरज भासणार नाही. ही रक्कम थेट लाभ हस्तांतरण म्हणजेच DBT, ज्याला आपण डायरेक्ट बँक ट्रान्सफर म्हणतो, याद्वारे शेतकऱ्यांपर्यंत पोहोचेल, ज्यामुळे त्यांना तात्काळ लाभ मिळतील. या योजनेअंतर्गत सुमारे 15,000 गावांना याचा लाभ मिळण्याची शक्यता आहे. जय जवान जय किसान आणि जय विज्ञान जय संशोधन या मंत्राने शेतकऱ्यांचे कल्याण शक्य आहे, असा विश्वास पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी व्यक्त केला आहे. शेतकऱ्यांची आर्थिक स्थिती सुधारण्यासाठी सर्व उपाययोजना कराव्यात आणि त्यांना सर्वतोपरी मदत करावी यावर सरकार नेहमीच भर देत असते. नैसर्गिक शेतीला चालना दिल्याने शेतकरी केवळ आर्थिक दृष्टिकोनातूनच बळकट होणार नाही, तर पर्यावरणाच्या दृष्टिकोनातूनही हे एक सकारात्मक पाऊल ठरू शकते. या उपक्रमानंतर शेतकरी नैसर्गिक शेतीकडे आकर्षित होऊ शकतात, कारण त्यात रासायनिक खते आणि कीटकनाशकांचा कमी वापर केला जातो, ज्यामुळे पर्यावरण संरक्षणातही मदत होते. या योजनेचा उद्देश शेतकऱ्यांना नैसर्गिक शेतीची जाणीव करून देणे आहे आणि त्यांना आर्थिक लाभ मिळवून देणे हा आहे. तर मित्रांनो, काही दिवसातच ही योजना सुरू होणार आहे आणि शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये नैसर्गिक शेती करण्याकरता 20,000 रुपये जमा केले जाणार आहेत. त्यासाठी कोण्याही मध्यस्थाची गरज तुम्हाला भासणार नाही. फक्त तुम्हाला नैसर्गिक शेती करून दाखवावी लागणार आहे, ज्यामुळे हा प्रोत्साहनपर भत्ता म्हणून आपण तुमच्या खात्यामध्ये डायरेक्ट येणार आहे आणि हा हेक्टरी 20,000 रुपये असणार आहे.
तर अशा प्रकारची ही बातमी होती केंद्र सरकारची. केंद्र सरकारची ही एक नवीन योजना समजा आणि शेतकऱ्यांना याचा लाभ नक्की मिळेल अशी आपण आशा करूया. याबद्दलची कुठलीही अपडेट किंवा माहिती मिळाल्यास मी लवकरात लवकर आपल्यापर्यंत पोहोचवण्याचं काम करेल. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर प्लीज लाईकचं बटन दाबा आणि अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर एकदाच सबस्क्राईब करावं लागतं, पुन्हा पुन्हा नाही. आणि जी घंटी आहे तिलासुद्धा वाजवा आणि ऑल नोटिफिकेशन्स यावर क्लिक करा, म्हणजे मी माहिती टाकल्याचे तुमच्या मोबाईलवर नोटिफिकेशन सूचना येऊन जाईल. त्यामुळे तुम्हाला तो व्हिडिओ बघण्याची संधी लवकरात लवकर उपलब्ध होईल. चला तर मग पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये नवीन माहितीसह. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.